मित्रांनो, वेगवेगळ्या पिकामध्ये आपल्याला आळीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो, ज्याच्यामध्ये सोयाबीन पिकामध्ये शेंग पोखरणारी आळी आहे, पान खाणारी आळी आहे, तुरीमध्ये श- पान गुंडाळणारी आळी आहे, मक्यामध्ये लष्करी आळी आहे, वांग्यामध्ये आपल्याला श- शेंडे आळी, त्याच्यासोबतच फळ पोखरणारी आळी, अशा वेगवेगळ्या पिकामध्ये वेगवेगळ्या आळीचं नियंत्रण करण्यासाठी आपण वेगवेगळे कीटकनाशकं आणून तिथं फवारणी करतो. परंतु आज मी तुम्हाला अतिशय जबरदस्त कीटकनाशक या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, जे की नवीन आलेलं आहे. या कीटकनाशकामध्ये क्लोरेन्थेनिप्रोल, त्याच्यासोबतच इमामेक्टिन बेन्झोएट, त्याच्यासोबतच नोव्हालुरॉन असे तीन प्रकारचे जे काही आळीनाशकामध्ये घटक असतात किंवा तीन प्रकारचे वेगवेगळे आपल्याला जबरदस्त कंटेंट एकत्रित असलेलं एक नवीन जबरदस्त कीटकनाशक आलेलं आहे, तर ते आहे बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं Nemazen. शेतकरी मित्रांनो, क्लोरेन्थ्रिनिप्रोल, त्याच्यासोबतच इमामेक्टिन बेन्झोएट आणि नोव्हालुरॉन असे तीन घटक एकत्रित असलेलं जबरदस्त प्रोडक्ट आळी नियंत्रण करण्यासाठी आपल्याला नवीन आलेलं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही कोणत्याही पिकावरती पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी या कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये कोणताही बुरशीनाशक, कोणताही टॉनिक फवारणीसाठी वापरा, जबरदस्त रिझल्ट आपल्याला ज्या काही आळी आहेत तर त्या आळ्यांच्या नियंत्रणासाठी मिळालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही नवीन माहिती तुम्हाला होती का? कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असला तर शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.